बघा, आपण शाळा सुटल्यानंतर घरी जातो. घरी जाताना आपण रस्त्याने जातो. मग रस्त्याने जाताना काही वाहतुकीचे नियम पाळावे लागतात. आपल्याला काही दुखापत होऊ नये, अपघात होऊ नये, यासाठी आज मी तुम्हाला एक छानसं त्या नियमांचं पालन करणारं गाणं शिकवणार आहे. म्हणजे शिकायचं गाणं? ठीक आहे, रेडी? चला माझ्या मागे म्हणा. घंटा झाली टन टन टन,
घंटा झाली टन टन टन,
शाळा सुटली,
शाळा सुटली,
घंटा झाली शाळा सुटली,
घंटा झाली शाळा सुटली,
दप्तर पाठीवर घ्यायचं,
दप्तर पाठीवर घ्यायचं,
अन रस्त्याच्या कडेने चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेने चालायचं,
रस्त्याच्या कडेने चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेने चालायचं,
रस्त्याच्या कडेने चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेने चालायचं,
रस्त्याच्या कडेने चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेने चालायचं.
डिंगडांग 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 डिंगा,
डिंगडांग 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 डिंगा,
डिंगडांग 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 डिंगा,
डिंगडांग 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 डिंगा.
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर,
डावीकडे पाहू,
डावीकडे पाहू,
उजवं डाव करत करत,
उजवं डाव करत करत,
घरी आपल्या जायचं,
घरी आपल्या जायचं,
अन रस्त्याच्या कडेने चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेने चालायचं,
रस्त्याच्या कडेने चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेने चालायचं.
डिंगडांग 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 डिंगा,
डिंगडांग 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 डिंगा,
डिंगडांग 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 डिंगा,
डिंगडांग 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 डिंगा.
इकडून गाडी तिकडून गाडी,
इकडून गाडी तिकडून गाडी,
मध्येच रिक्षा येते,
मध्येच रिक्षा येते,
इकडून गाडी तिकडून गाडी,
इकडून गाडी तिकडून गाडी,
मध्येच रिक्षा येते,
मध्येच रिक्षा येते,
रिक्षे मागून सायकल स्कूटर,
रिक्षा मागून सायकल स्कूटर
धक्का देऊन जाते.
धक्का देऊन जाते.
रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
रिक्षा मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
त्या धक्क्याने आम्हा मुलांचं
त्या धक्क्याने आम्हा मुलांचं
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
अन रस्त्याच्या कडेने चालायचं गड्या रस्त्याच्या कडेने चालायचं.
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 डिंगडांग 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 डिंगा.
डिंगडांग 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 डिंगा.
डिंगडांग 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 डिंगा.
डिंगडांग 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 डिंगा.
कुणी कुणाशी भांडायचं नाही.
कुणी कुणाशी भांडायचं नाही.
कुणी कुणाशी भांडायचं नाही.
कुणी कुणाशी भांडायचं नाही.
कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाशी भांडायचं नाही.
कुणी कुणाशी भांडायचं नाही.
कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाला ढकलायचं नाही.
हसत खेळत गप्पा मारत
हसत खेळत गप्पा मारत
घरी आपल्या जायचं.
घरी आपल्या जायचं.
अन रस्त्याच्या कडेने चालायचं गड्या रस्त्याच्या कडेने चालायचं.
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 डिंगडांग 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 डिंगा.
डिंगडांग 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 डिंगा.
डिंगडांग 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 डिंगा.
डिंगडांग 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 डिंगा.
आवडलं गाणं?